P L S I चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मला तुम्हाला काही गोष्टी बोलायच्या आहेत. ज्या पण स्वामी सेवेकरांनी मला सबस्क्राईब केलेले आहेत, पण जे पण माझे सबस्क्राईब आहेत त्या सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, जे पण माझे लॉंग व्हिडिओ येतात ते सर्व स्वामी समर्थांविषयीच आहेत. म्हणजे माझे काही पण उपाय वगैरे असतात, स्वामी मार्गातले मी तुम्हाला उपाय सांगते, सेवा सांगते, हे सर्व माझे लॉंग व्हिडिओ दररोज दररोज नाही पण एक दिवस आड माझ्या चॅनलवर येत असतात. तुम्ही आत्तापर्यंत सर्व व्हिडिओ हे नियमितपणे बघत होता. तुम्हाला म्हणजे खूप असे मला चांगले सबस्क्राईब आहेत माझे, की हे सगळे जे माझे सबस्क्राईब आहेत त्यांचं मी अगदी मनापासून धन्यवाद मानते की ते माझे सर्व व्हिडिओ नक्कीच बघतात. सांगायचं फक्त तुम्हाला आज मला हेच आहे की मी जे पण व्हिडिओ टाकते आता इथून पुढं मग जे पण व्हिडिओ येणार आहेत ते सर्व माझे स्वामी समर्थांविषयीच येणार आहेत. भले मला व्ह्यूज जरी कमी आले ना तरीसुद्धा मी स्वामी समर्थांविषयी जी माहिती असते किंवा स्वामी समर्थांविषयी जे पण मला अनुभव असतील, माझ्याकडे ज्या पण सेवा असतील, उपाय असतील, याविषयीच मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्हाला फक्त मला एक रिक्वेस्ट आहे आणि विनंतीसुद्धा करते की तुम्ही जेव्हा पण माझा लॉंग लॉंग व्हिडिओ चॅनलवरती येतो बघा, त्यावेळेला तुम्ही वर तुम्ही थंबनेल वगैरे बघता, खाली टायटल पण असतं, तर तुम्हाला असं वाटतं की ह्या थंबनेलमध्ये किंवा टायटलमध्ये म्हणजे मी थोडक्यात काय सांगणार आहे हे तुम्हाला मी वर सांगितलेलं असतं. तुम्हाला जर असं वाटलं की त्या व्हिडिओमधून मला काहीतरी घेण्यासारखं आहे किंवा तुम्हाला काहीतरी त्या व्हिडिओचा उपयोग होणार आहे, तरच तुम्ही त्या व्हिडिओवर क्लिक करा. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर क्लिक जर केली, म्हणजे कोणत्या पण व्हिडिओवर आता इथून पुढे जे येतील लॉंग, तर तो व्हिडिओ ना मी अगदी मला सांगते की रिक्वेस्ट करते की तो व्हिडिओ पूर्ण बघत जावा. व्हिडिओ पूर्ण न बघितल्यामुळं काय होतं की इम्प्रेशन जे असतं म्हणजे यूट्यूबवर जे इम्प्रेशन असतं ते व्हिडिओचं खराब पडतं. कारण काही खूप जण असे आहेत की व्हिडिओवर क्लिक तर करतात पण ते पूर्ण व्हिडिओ बघत नाही. मी तुम्हाला बळजबरी करत नाही किंवा मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही माझे व्हिडिओ हे बघितलेच पाहिजेत असं मी तुम्हाला हे करत नाही, म्हणजे तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं हे नाही. तुम्ही थंबनेल फक्त बघू शकता, तुम्ही टायटल खाली जे असेल ते बघू शकता. आणि तुम्हाला हे तर माहीत आहे की ह्या बाबा व्हिडिओमधून मला काहीतरी घेण्यासारखं आहे किंवा मला हा व्हिडिओ बघायची इच्छा आहे. जर तुम्हाला तर तसं वाटलं आणि मला ह्या व्हिडिओमधून काहीतरी घेण्यासारखं आहे तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर क्लिक करा. पण जेव्हा पण तुम्ही व्हिडिओ क्लिक करणार तो व्हिडिओ मध्ये न सोडता तो व्हिडिओ कंटिन्यू पूर्णपणे बघा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की बाबा ह्या व्हिडिओमधून मला काहीसुद्धा उपयोग नाही किंवा हा हिनं जी पण माहिती आता ह्या टायटलमध्ये लिहिलं आहे किंवा इथं थंबनेलवर आहे तर मला नाही बघायचं, तुम्ही तिथे स्किप केला तरीसुद्धा चालू शकता, फक्त क्लिक करू नका व्हिडिओवर. यामुळे यूट्यूबवर इम्प्रेशन खूप खराब पडतं आणि यूट्यूब जे असतात ना ते ज्यांनी पुढे व्हिडिओ अजिबात पाठवत नाही, त्यामुळं माझे व्हिडिओ हे तिथंच राहायला लागल्यात. त्यामुळे मी तुम्हाला अगदी मनापासून सांगते की तुम्ही मला सबस्क्राईब केले, अगदी मनापासून धन्यवादही मानते.
आणि फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला जर व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तरच तुम्ही व्हिडिओवर क्लिक करा. मी असं सुद्धा म्हणत नाही मी अजूनसुद्धा की तुम्ही माझे व्हिडिओ मला सबस्क्राईब केले ह्याचा अर्थ तुम्ही माझे सगळे लॉंग व्हिडिओ हे बघितलेच पाहिजेत, मग तुम्हाला ते आवडू अगर नाही आवडू असं मी म्हणत नाही. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगते की तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं तरी कळणार की बाबा ह्या व्यक्तीनं किंवा हिनं ह्या व्हिडिओमध्ये आज काय सांगितले, आपल्याला ह्या व्हिडिओचा उपयोग आहे का नाही, मला ह्या व्हिडिओ बघ बघण्यामध्ये इंटरेस्ट वाटणार आहे का नाही. असं असेल, तुम्हाला जर आवडणार असेल तरच तुम्ही त्याच्यावर क्लिक करून तो व्हिडिओ फक्त पूर्ण बघा, मध्ये व्हिडिओ सोडू नका, एवढीच फक्त तुम्हाला रिक्वेस्ट आहे. बाकी तुम्हाला नसेल बघाय, तुम्ही स्किप केला तरी सुद्धा चालू शकते. तर आता मला एवढंच फक्त तुम्हाला सांगायचं होतं की म्हणजे त्यामुळे यूट्यूब ना पुढे व्हिडिओ पाठवत नाही, इम्प्रेशन खूप खराब पडतं यूट्यूबवर. त्याच्यामुळे तुम्हाला एवढीच फक्त रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर व्हिडिओवर क्लिक केलं तर शेवटपर्यंत माझा व्हिडिओ नक्कीच बघा. तर मी जास्त वेळ न घेता आता माझ्या ज्या टॉपिक आहे ह्याला सुरुवात करते. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आज हे सांगणार आहे की आता श्रावण महिना सुरू झालेला आहे बघा. श्रावण महिना सुरू झाल्यामुळं आपण सर्वजण जेवढं पण जमेल तेवढं पूजा, उपासना, पोथीवाचन ही करत असतो. तर आता ह्या श्रावण महिन्यामध्ये आपल्या स्वामींचे जे चार गुरुवार पडतात बघा, स्वामी सेवेकरी आहोत आणि ह्या चार गुरुवार आपल्या इतर वेळ जरी स्वामींची सेवा करणे जमत नाही, स्वामींची पोथी वाचन करत नाही, करता जमत नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगितले की स्वामी म्हणत नाहीत की माझी तुमची कामं सोडा आणि तुम्ही माझं पोथी वाचन करा, तुम्ही माझे जे पण असेल ती सेवा घरात बसून करा. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही तुमची काम करत राहावा, माझं नामस्मरण करा आणि तुम्ही तुमची कर्म चांगलं करा, कारण शेवटी कर्मातच स्वामी सेवा आहे. तर हे तर झालंच, पण ह्या श्रावण महिन्यासारख्या पवित्र महिन्यामध्ये तरी आपल्याला आपल्या स्वामींची दररोज नाही जमत तर तुम्ही दर गुरुवारी हे चार जे गुरुवार पडतात श्रावणातले, त्या चार गुरुवारी तरी तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे आपल्या स्वामींची तुम्ही सेवा अगदी सोप्या पद्धतीनं तुमच्या घरामध्ये करू शकता. तर ती सेवा कोणती करायची आणि तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्ही आत्ता जो येणारा गुरुवार आहे त्या गुरुवारी जरी बोलला आणि चारही गुरुवार तुम्ही तशा पद्धतीने सेवा केली तरी तुमची कोणती पण इच्छा असू ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार की तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्या कशा पद्धतीनं तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत, ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि मी पण स्वामी मार्गातली स्वामी सेवेकरी आहे. एवढं पण मला जास्त माहिती नाही, पण मला स्वामींविषयी जेवढी पण माहिती असते किंवा स्वामींविषयी मला जे पण वाटतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हाला सांगते की ह्या श्रावण महिन्यामध्ये चार गुरुवार पडतात. श्रावणातले गुरुवार हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचे गुरुवार आहेत. ज्यांना पण इतर वेळेला जे पण उपवास करणं शक्य होत नाही आणि ह्या श्रावणातले तरी चार गुरुवार जे असतील ते तुम्ही नक्कीच स्वामी महाराजांचा उपवास हा घरामध्ये स्वामी भक्तांनी करू शकता. ज्यांना उपवास करणं शक्य असेल त्यांनी उपवास करा, ज्यांना उपवास करणं शक्य नसेल त्यांनी उपवास नाही केला तरीसुद्धा चालू शकतं.
तर आता मी तुम्हाला सांगते की श्रावणातल्या गुरुवारी आपल्याला काय सेवा करायची आहे. श्रावणातल्या गुरुवारी, आता श्रावणातला पहिला गुरुवार पडला तर तुम्हाला श्रावणातल्या चारही गुरुवारी म्हणजे जे पण श्रावणातले चार पाच किती पण दरवेळेला पाच पडतात किंवा कधी चार पडतात असंही असतं. श्रावणातले जे पण गुरुवार पडतात त्या गुरुवारी तुम्हाला न चुकता वेळात वेळ काढून आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये आरतीसाठी जाणे खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे काय होईल, तुम्ही जर आरतीला तुम्हाला इतर वेळेला कामात शक्य होत नाही, पण तुम्ही गुरुवारी गुरुवारी जर तुम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही आरतीसाठी जर स्वामी महाराजांच्या गेला तर तुमच्या आयुष्यातील ना खूप अशा समस्या आणि खूप असे प्रश्न आहेत ना, म्हणजे जे आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात बघा. आपण माणूस म्हटल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात, खूप समस्या असतात, खूप म्हणजे खूप. आणि दररोज आपण खूप समस्यांना, खूप अडचणींना साम सामोरं सुद्धा जात असतो. छोट्या मोठ्या अडचणी तर जर आपण दररोज सामोरं जात असतो, पण त्यातनं पण आपण आपल्या स्वामी सेवेचा मार्ग धरणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. कारण स्वामींची जर छाया, स्वामींचा जर आशीर्वाद आपल्या भक्तांवर अस म्हणजे आपल्यावर जर असला तर आपण प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून सहजरित्या बाहेर पडतो. त्यासाठी तुमच्या जर आयुष्यात खूप असे प्रश्न, अडचण जर असेल तर तुम्ही स्वामींच्या आरतीसाठी उपस्थित नक्कीच राहावा. खूप असे प्रश्न स्वामींच्या आरतीला उपस्थित राहिल्यामुळे सुटलेले आहेत. आरतीला जाताना तुम्हाला नारळ आणि एक अगरबत्ती, खडीसाखर घेऊन स्वामींजवळ जायचं. आरती झाल्यानंतर कि किंवा आरतीच्या आधी तुम्ही तो नारळ स्वामींजवळ धरायचा आणि स्वामींना तुमच्या मनातली जी पण इच्छा असेल ती स्वामींना सांगायची. यामुळे सुद्धा स्वामी महाराज तुमच्या मनातली ती इच्छा नक्कीच पूर्ण करतील. पण तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनापासून, भले तुम्हाला इतर दिवशी गुरुवारी आरतीला जाणं शक्य होत नाही, पण त्या स्वामी भक्तांनी श्रावणातले हे चार गुरुवार तरी आरती चुकवू नका. मी खूप अगदी मनापासून तुम्हाला सांगते की स्वामी सेवेमध्ये खूप आणि खूप ताकद आहे, खूप ताकद आहे. इतर वेळेला आपल्याला नाही जमत ना, पण तुम्ही श्रावणातले गुरुवार तरी आरतीची चुकवू नका. तर हे एक मी तुम्हाला सांगितलं. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला श्रावणातल्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला स्वामी महाराजांचं मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर, आपल्या घरामधील मूर्तीवर अभिषेक हा करायचाच आहे. तुम्ही पंचामृताचा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही नुसत्या पाण्याचा सुद्धा अभिषेक करू शकता. आणि मूर्तीवर जेव्हा आपण अभिषेक करता त्यावेळेला तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आणि एक वेळा स्त्री सूक्त म्हणायचं आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला जे पण तीर्थ असेल अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ घरातील सर्वांनी घ्यायचं आहे. ह्या तीर्थामध्ये खूप आणि खूप अशी शक्ती असते. तर ही नात तर तुम्ही आपल्या घरामध्ये तर आणून ठेवायचं, कारण स्वामी भक्त आहोत आणि आपल्या स्वामींना ज्या पण वस्तू आवडतात, ज्या पण गोष्टी अतिशय प्रिय आहेत त्या प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही स्वामींना नक्कीच अर्पण करत जावा. तर स्वामींना ही नात तर अतिशय प्रिय आहे आणि ते ही नात तर तुम्ही न चुकता स्वामींच्या मूर्तीला, स्वामींच्या फोटोला नक्कीच लावा. आता त्यानंतर तुम्हाला सांगते की स्वामी महाराजांना जी फुलं आवडतात त्यातलं एक तरी फुल स्वामी चरणाची तर तुम्ही नक्कीच अर्पण करा.
स्वामींना मोगरा खूप आवडतो, स्वामींना गुलाबसुद्धा आवडतो, स्वामा स्वामींना चाफासुद्धा खूप प्रिय आहे. तर तुम्ही पिवळा चाफा जो असतो बघा तो तुम्ही स्वामींच्या चरणाची तर नक्कीच अर्पण करा. तुम्हाला इतर दिवशी नाही पण तुम्ही गुरुवारी न चुकता स्वामींच्या आवडीच्या गोष्टी स्वामींना अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य, मला इतर वेळी नैवेद्य दाखवणं शक्य होत नाही, पण तुम्ही स्वामी महाराजांना श्रावणातल्या महिन्यात तरी दर गुरुवारचं तरी नैवेद्य हा जेवणाचा नक्कीच दाखवत जावा. आपण जे पण काय खातो ते स्वामी महाराजांना नक्कीच अर्पण करा. तुमच्या घरामध्ये साधी भाजी भाकरी जरी असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही सकाळ संध्याकाळ स्वामी महाराजांना नक्कीच दाखवा. आणि स्वामींच्या आवडीची गोष्ट म्हणजे स्वामींना जो पदार्थ आवडतो, गोडामध्ये खीर बनवू शकता तुम्ही, कांदे भजे बनवू शकता, तुम्ही घेवड्याची भाजी बनवू शकता. यातला एकतरी पदार्थ दर गुरुवारी तुम्ही स्वामींच्या नैवेद्यामध्ये नक्कीच घ्या. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की ह्या दिवशी आपल्याला दर गुरुवारी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत. तर हे बघा, आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत. मी तुम्हाला ह्याच्या आधी पण कधीच म्हटलं नाही की तुम्ही काम सोडा आणि स्वामींचं ग्रंथ वाचन, स्वामींची पोथी वाचन करा, असं मी तुम्हाला कधीसुद्धा सांगत नाही. मी काही स्वामीसुद्धा सांगत नाही. स्वामींनी तुम्हाला एवढंच सांगितलेलं आहे आपल्याला की तुम्ही तुझं काम चांगलं कर आणि तू नामस्मरण कर आणि कर्म चांगले कर, हे स्वामींनी सांगितले. पण तुम्हाला एक सांगते की जेव्हा पण आपण हे ग्रंथ वाचन करतो, जेव्हा पण आपण पोथी वाचन करतो, स्वामींचं नामस्मरण करतो, स्वामींच्या सेवा करतो, स्वामींची कोणती पण पारायणं जी असतील ती करतो, तेव्हा त्या पारायण केल्याचं फळ ह्या स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक वेळी देत असतात. आपण केलेली सेवा, आपण केलेलं कोणतं पण स्वामींची सेवा असो, ती कधीसुद्धा स्वामी महाराज वाया घालवत नाही. ती वेळ आल्यानंतर आपल्याला नक्कीच देतात. ह्यासाठी तुम्हाला सांगते की तुमच्या महाराजांची कोणती सेवा करायची ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. आता तुम्हाला जर सेवा कोणती करायची तर तुम्हाला मीच म्हटलं की सेवा का करायची. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते की ग्रंथ वाचन, पोथी वाचन, स्वामींची पारायण ही आपल्याला जी करायची असतात घरामध्ये, ही का करायची असते. जेव्हा आपल्यावर एखादं वाईट वेळ येते, वाईट संकट येते, त्यावेळेला स्वामी महाराज त्यातून आपल्याला बाहेर काढतात. स्वामी महाराज आपण केलेलं पोथी वाचन, आपण जे पारायण करतो त्या सेवेचं फळ आपल्याला योग्य वेळेला नक्कीच देत असतात. तर तुम्ही कोणती पण इच्छा मनामध्ये धरून कधी स्वामींची पोथी वाचन, ग्रंथ वाचन करू नका. तुम्ही जर स्वामी महाराजांची पोथी वाचन, ग्रंथ वाचन जर केली तर स्वामी महाराज आपल्यालासाठी जे योग्य असतं ते आपल्याला नक्कीच देतात. आपल्या मनामध्ये जर चांगली इच्छा असेल ना, ती इच्छा नक्कीच पूर्ण होते बघा. तर तुम्हाला मी सांगते की तुम्हाला इतर वेळेला स्वामींची पोथी वाचन करणं, ग्रंथपठण करणं जमत नाही, तर तुम्ही श्रावण महिन्यातल्या गुरुवारी स्वामींची सेवा चुकवू नका. कारण स्वामींची जी पोथी वाचन, जे ग्रंथ करतो, पठण करतो आपण, जी पारायण करतो ना, या पारायणमध्ये खूप अशी खूप शक्ती आहे. आणि हे जे पारायण केलं असते ह्याची फळ आपल्याला योग्य वेळेला स्वामी महाराज नक्कीच देतात. यासाठी तुम्हाला दर गुरुवारी स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जर स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचं एक ते एकवीस अध्यायांचं पठण करणं शक्य असेल तर तुम्ही पूर्ण पोथीचं दर गुरुवारी तुमच्या घरामध्ये नक्कीच पठण करा.
इतर वेळेला सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी अगदी मनापासून सांगते की दर गुरुवारी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण एका पोथीचं पठण आपल्या घरामध्ये करा, कारण स्वामी चरित्र सारामृतामध्ये खूप आणि खूप शक्ती आहे. तुमच्या आयुष्यातले ज्या पण गोष्टी असतात, ज्या पण प्रॉब्लेम असतात, ह्यातनं स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच बाहेर काढतात. आणि त्यासाठी तुम्हाला दर गुरुवारी ह्याला जास्त वेळ लागत नाही पोथी पठण करायला, फक्त तुम्हाला कमीत कमी दीड तास किंवा एक तास लागू शकतो. किंवा तुम्हाला जर पूर्ण पोथी पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी थोडी वाचन केलं, त्याच्यानंतर संध्याकाळी थोडं राहिलेलं वाचन केलं, तसं केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण शक्यतो एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला एका बैठकीत करणं शक्य होत नसेल, ज्यांना गुडघ्याचे प्रॉब्लेम असतील किंवा ज्यांना खाली बसून खूप वेळ वाचन करणं शक्य होत नाही, त्या महिलांनी खुर्ची बसून जरी पठण केलं तरीसुद्धा चालू शकतं. किंवा ज्यांना एक दीड तास किंवा एक तास जास्त एका जागेला बसणं शक्यच होत नाही त्या महिलांनी जर तुम्ही सकाळी थोडं वाचन केलं, संध्याकाळी थोडं वाचन केलं, राहिलेलं पोथीचं केलं तरीसुद्धा चालू शकते. पण एवढे पण जेवढे पण श्रावणातले गुरुवार पडतात त्या सर्व गुरुवारी तुम्ही स्वामी महाराजांच्या हे सेवा नक्कीच करा, कारण ह्यातूनच तुम्हाला पुढं जे पण दिसेल म्हणजे आपल्यासाठी जे योग्य असेल ते स्वामी महाराज आपल्याला नक्कीच देतात. त्यासाठी सेवा कधीही चुकवायची नाही, सेवा करू शकता. स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचं तुम्ही पठण तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. खूप आणि खूप शक्ती आहे या स्वामी चरित्र सारामृतामध्ये. तर मी तुम्हाला इथून पुढं जे पण माझे व्हिडिओ येतील ते स्वामी श्रावण महिन्यामध्ये स्वामींचे आपण कोणते कोणते पारायण, कोणते कोणते ग्रंथ पठण करू शकतो ह्याविषयी मी तुम्हाला माहिती देणारे व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्हाला मी मगाशी म्हटलं की व्हिडिओ हा तुम्हाला जर तो टॉपिक बघून म्हणजे ते टायटल वगैरे वाचून किंवा जे पण मी व्हिडिओ बनवते त्याच्यावर जे थंबनेल असतं त्या थंबनेल वाचून तुम्हाला कळतं की बाबा ह्या व्हिडिओमध्ये हिनं काय सांगितलंय. तुम्हाला जर तो व्हिडिओ खरंच उपयोगास उपयोगीचा असेल तरच तुम्ही त्याच्यावर क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही जर व्हिडिओमध्ये स्किप केला ना तर यूट्यूब हा माझे व्हिडिओ हा पुढं पाठवत नाही, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो, इम्प्रेशनही खूप खराब पडतं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ जर व्हिडिओवर क्लिक केलं तर तो व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत तो व्हिडिओ बघा. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की एक व्हिडिओ करायला ना खूप आणि खूप मेहनत असते, एडिटिंग वगैरे करायला खूप मेहनत असते. व्हिडिओ हा पंधरा मिनिटाचा दहा मिनिटाचा असतो, पण तो दिसताना असं नाही की कॅमेरा घेतला म्हणजे कुठं पण उभा केला आणि डायरेक्ट बोलायला सुरुवात केली असं नसतं. आणि हे स्वामींचे व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला जे पण व्हिडिओ सांगते स्वामींचे वगैरे ह्यात थोडीसुद्धा चुकून किंवा चुकीची माहिती सांग सांगण्यात सांगू शकत नाही. त्यामुळं एक एक शब्द बोलताना सुद्धा दहा वेळा विचार करून दहा वेळा त्याच्यावर विचार केला जातो की हा शब्द मी बोलते तो शब्द बरोबर आहे का नाही, हा मी उपाय सांगते तो उपाय चुकीचा तरी नाही ना, हे सगळं बघून हा व्हिडिओ बनवायला लागतो. त्यामुळे तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.